हॅलो आणि नमस्कार, मी सुविधा तुमचं पुन्हा एकदा शिमल्यामधून स्वागत करत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे suvidha chi duniya. तर आज आहे आमचा शिमल्यामध्ये डे 2, म्हणजे पूर्ण डे 2 आणि आम्ही पोचल्याला झाला आजचा तिसरा दिवस. तर आज आम्ही शिमलामधले लोकल जे पॉईंट्स आहोत ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि सकाळचे वाजले आहेत आता 8:15 आणि तरी पण खूप जास्त थंडी जाणवते. माझ्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला जास्त ऐकायला भेटेल की थंडी आहे थंडी आहे, कारण कसं आहे आपल्याकडे एवढी थंडी नसते आणि इथे एकदमच 4-5 डिग्री टेम्परेचर आहे, त्याच्यामुळे थंडी खूप लागते. मी जॅकेट घालायच्या आधी व्हिडिओ स्टार्ट केला, म्हटलं पटापट व्हिडिओ स्टार्ट करते आणि मग जॅकेट घालते, इतकी थंडी वाजते. आणि आज आम्ही 5 जणांनी म्हणजे ताई, साक्षी, मी, स्मरणी आणि बाबा, आम्ही ट्विनिंग केले सगळे. आम्ही सेम पर्पल कलरचे टी शर्ट्स घातलेत. तर ते पण मी तुम्हाला फुल लुक दाखवते. आणि हो, आपली रूम टूर बाकी आहे, तर ती रूम टूर पण मी तुम्हाला आता देते. टडन टडन टन टडन. इग्नोर the पसारा. इथे कबर्ड आहेत सामान ठेवायला, इथे वॉशरूम आहे, त्याच्यानंतर इथे हा आहे मिरर फुल मेकअप करायसाठी आणि हा आहे माझा आजचा लुक. त्याच्यानंतर इथे बेड आहे, <clears throat> 2 side tables आहेत, TV आहे ज्याचा आम्ही अजून यूजच नाही केला आहे. इकडे एक 2 सोफेस ठेवलेत बसायला आणि इकडे विंडो आहे. बस छोटीशी रूम आहे. आमच्या रूमला बाल्कनी वगैरे नाही आली आहे. तर अशी आहे ओव्हरऑल आमची 3 दिवसासाठीची शिमलामधली रूम. आज आम्ही तिघींनी केला आहे ट्विनिंग, चौघींनी. स्मरणीने पण केलंय, पण स्मरणीला थंडी वाजते म्हणून तिने जॅकेट घातलंय. साक्षीचं आणि माझा एकदम सेम आहे आणि बाबांनी पण सेम पर्पल घातलंय. आम्ही आज ट्विनिंग केलंय. काल पण मिलिंद मी ट्विनिंग केलेलं, पण थंडी एवढी होती की आम्ही <laughs> आमचं टी शर्ट दिसलेच नाही.
दिसलंच नाही ते.
आम्ही सेम मॅचिंग घातलेलं, पण काय त्याचा उपयोगच नाही झाला, दिसलंच नाही, इतकी थंडी होती. आणि आमचा श्लोकू पण आलेला आहे. श्लोकू हाय, श्लोकू हाय कर.
श्लोकने आणि त्याच्या पप्पाने ट्विनिंग केलंय. हाय. श्लोकचे ग्लोव्स पण मॅचिंग झाले. तिथे एकच असतो.
हो,
पप्पा मला मॅचिंग झाले.
काय होतंय?
थांब श्लोक, एक फोटो काढ.
थंडी लागते किती?
याच्या ना त्याला काय होतंय?
हा श्लोक आणि श्लोकचे पप्पा ट्विनिंग इकडे. चला आता आम्ही निघतोय रूमवर ना. इकडे पहिले गरम गरम चहा घेतोय आणि मग त्याच्यानंतर आम्ही बसमध्ये बसून जाणार. आलोय जाखू माता टेम्पलला. इकडे आपली गाडी जात नाही, त्यांच्याच टुरिस्टच्या ज्या गाडी असतात, कार्स असतात, ह्या गाडीने आम्ही आलोय. तर त्या कार्सच आणाव्या लागतात, कारण का एवढे खतरनाक टर्न आहेत ना की आपल्या गाड्या इकडे मोठ्या गाड्या चढूच शकत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या गाडीने आम्ही आलोय. हे आहे जाखू माता मंदिर. जसं माहिती असेल तुम्हाला, हनुमानाचं खूप मोठा स्टॅच्यू आहे, तर तो इथे आहे, तो पण दाखवते मी. इकडे आहे एस्केलेटर. ह्याचे पण चार्जेस आहेत ना एस्केलेटरचे?
जाकू टेम्पल. स्मार्टी श्लोको सरळ उभी राहा. काय? आणि इकडे आहे हनुमानाची भव्य दिव्य मूर्त, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये पण कॅप्चर होत नाही इतकी उंच आहे. काय रे?
गॉगल माकड नेतात तो गॉगल.
हो.
हा.
जय हनुमान. हो, केवढा मोठा आहे. चला आपण पाया पडूया. त्या हनुमानाबद्दल स्टोरी सांगते, सांग.
ये.
हे जाकू टेम्पल आहे, इथे आलेलो आहोत आम्ही. आणि हनुमान देव जेव्हा संजीवनी घेऊन येत होते हिमालयातून, त्यावेळेस तिथे हे विश्रांतीसाठी उतरले होते आणि ते हे प्लेस आहे जाकू टेम्पल सिमला.
हा.
पिल्लू ये.
अच्छा, ओके. मामाने आमची स्टोरी सांगितली, मामाला माहिती आहे. परिसर मस्त आहे एकदम. खूप थंडी आहे.
असा शूट कर.
कसं कसं व्हिडिओ ब्लॉग मध्ये येत आहे, कसं कसं असं का? अच्छा अच्छा. <laughs> मस्त परिसर मस्त आहे एकदम. हे का? हाय. खूप मोठं आहे, खूप मोठं आहे, खूप. ए मामा किती फूट आहे ही?
आपल्या टेम्पलला जाऊ.
मामा किती फूट आहे ही?
तिला लिहिले बघ ना, ती बघ.
लिहिले ते
ताई वाच तिथे किती फूट आहे?
लिहिले का नाही लिहिले?
नाही लिहिलंय का? 108 फूट उंच आहे. 108. बापरे. आता आम्ही चाललोय मंदिरात आणि थंडीने आम्ही कुडकुडलोय कुडकुडलोय. ए मला पण वाजवायचं. साक्षी साक्षी वाजव. ए, नाही नाही, फेल फेल.
फोटो नाही.
माझं पण नाही हात पोचत आहे. आणि इकडे आतमध्ये फोटो अलाउड नाहीये, तर मी कॅमेरा बंद करते. शिमल्याला आल्यापासून पहिली आमची पहाडोवाली मॅगी, गरमागरम पहाड़ों वाली मैगी. चलो मैगी का स्वाद लेते हैं.
आमच्या दोघांची
त्याच्यातलं नाही टाकलं
जास्त तिकीट लागते.
Beautiful view of Shimla. Wow, just wow. इथे कसं आहे माहिती आहे का, खाली वगैरे जमिनीवर आपली कशी घरं असतात तशी घरच नाहीत, फक्त डोंगरावरती, डोंगराच्या काठाकाठाला अशी घरं आहेत. हे बघा, ही सगळी घरं आहेत. <clears throat> आणि ह्यांच्या सगळ्यांच्या गाड्या, कार्स ज्या असतात ना, त्या पूर्ण फक्त मेन रोडवरती पार्किंग असतात. ह्यांना घराची इथे पार्किंग वगैरे काहीच नाहीये. ही अशी घरं आहेत सगळी.
तिथेच साईडला.
Indian Institute of Advance Study.
Oxford University.
बघूया आता, जाऊया आतमध्ये, बघूया काय काय आहे ते. बसमधनं उतरलो, ते सांगितलं की बसमधनं उतरा आणि बसने आतमध्ये जा. आता तिथून सांगितलं बस जाते, आता पुन्हा बसमध्ये बसतोय आणि ही आहे आमची बस. ते इन्स्टिट्यूटमध्ये आल्यानंतर इथे तिकीट काउंटर आहे, 50 rupees per person ticket आहे. आणि इथे एक कॅफे आहे जिथे व्हेज सँडविच आणि पेस्ट्री वगैरे ते सगळं मिळतं आणि चहा कॉफी इथे आई बाबा मिलिंद पित आहेत. आणि आता इथे आम्ही गाईड केला आहे, तर गाईड आम्हाला दाखवणार आहे. 1:10चा आमचं एंट्री टाईम आहे आतमध्ये, तर तिथे बहुतेक कॅमेरा अलाउड नाही आहे, तर त्याच्यामुळे तिथे काय मला शूट नाही करता येणार. आणि इथे हा असा मस्त परिसर आहे, छान आहे, एकदम उंचावरती आहे आणि छान आहे हा परिसर सुद्धा, बघू शकता तुम्ही. आहे आतमध्ये खूप छान आहे बघण्यासारखं, पूर्ण टिकूड आणि वॉलनटच्या आहे सर्व बनवलेलं,
अरे मी कुठे जायचं मला लक्षातच आलं.
नाही, आता तुला अगोदर काय सांगितलं होतं?
पण आतमध्ये अलाउड नाहीये.
इकडे नाही जायचं आहे.
फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंग काहीच आतमध्ये अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही केली नाही. खूप पब्लिक होतं आणि इकडे गाईड पण असतो आतमध्ये, त्यांचा गाईड असतो सगळे इन्फॉर्मेशन द्यायला कुठे काय काय आहे ते. आणि ते समोर बघूया, तिथे फोटोग्राफीसाठी आहे वाटतं, तर तिथे जातोय आम्ही. पण आतून मस्त आहे एकदम. बर्ड पार्कला,
Himalayan bird.
Himalayan bird park बघूया आतमध्ये काय बर्ड आहेत काय आहे. आणि फोटोग्राफी आहे अलाउड का काय माहिती, बघूया. घेतली 25 रुपये आणि पहिल्याच इथे बघायला भेटल्यात कोंबड्या <laughs> ज्या आपल्याकडे असतात त्या, <laughs> आपल्याकडे असतात त्याच कोंबड्या आहेत इथे. हे बघ, हा काहीतरी वेगळा आहे बघ. हा काय आहे इकडे,
कोंबडी
ही वाली. This is called
हा, ही कोंबडी घेतली ही.
काय आहे, नाव काय आहे?
Koklass.
कोकलस,
Koklass pheasant.
नाही नाही, सिल्वर आहे.
कोकलस फेझंट, काय माहिती असेल काहीतरी.
हे बघा, कालीच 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 फेजन.
Koklass pheasant. दिसला काय तो स्नो लेपर्ड आहे की नाही काय?
हे इथे हे काहीतरी आहे, माहित नाही काय आहे ते.
साधा लेपर्ड काय कोंबड्याचे.
ताई आमची सांगते कोंबड्याच आहेत वेगळ्या प्रकारच्या.
अरे हे चिअर फेजंट आहे.
आवाज पण येते चिव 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 चिव.
चिमण्या इथे असते.
ते लांडोर आहे नाही लांडोर.
चिव चिव कोंबड्या नाही करत ग.
कोंबड्यांचा नाही बोलली, पक्ष्यांचा बोलली. चिव चिव आवाज येतोय असं बोलली मी, कोंबड्या नाही बोलली. जास्त कोंबड्याच. हे बघा, हे बघा, हे कोंबडा आहे, कोंबडा,
अरे हमारे दुकान में आओ, फ्री में दिखा देंगे.
हे कोंबडा आहे.
साक्षी कोंबडी, साक्षी कोंबडी.
<laughs>
हे बघ, रेड जंगल फॉल आहे, म्हणजे कोंबडा
हा कोंबडा रेड जंगल दाखवतायत. हे कोंबडा आपल्या इथे गावाला भेटतो तो.
जो आमच्या इथे असाच असतो, फक्त नाव चेंज केले.
ह्याला हे बघायचे घेतले.
बर्डच्या नावाखाली.
कोंबडे दाखवते कुठे? हा बघ बघ, मोरच आहे.
Peacock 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 peacock.
मोर आहे. अरे हो,
गप बसावं.
म्हातारा झालाय तो.
व्हाईट इंडियन गुज इथे झोपलेत,
पक्षियों को तंग ना करे. हे बघ, wow, something new, see something new.
so रहे है. Oh something new is कोंबड्या,
Wow wow, आपल्याला हे दिसतच नाही कधी.
इट्स कोंबड्या.
दिस इज अंडावाली कोंबडी.
And <laughs> this is गावठी कोंबडी.
This is
ए मंकीज मंकीज काय आहे, काय बोलतात त्याला, काय पण नाव तर माहिती असेल.
I don't know.
You don't know. हे इथे आहे. आणि मंकीज, मंकीज जे कधीच नाही बघितले आयुष्यात. Monkeys,
जास्त हे नको करू.
parrot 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 parrot, Vithu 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 Vithu.
काय खाऊ पण नाही का आपल्याकडे?
कोंबडी टाटा, कोंबडा tata, bye bye, see you in Maharashtra, bye bye. कोण झोपलंय? स्मरणी, क्या क्या देखा?
हमने सिर्फ कोंबडा देखा और कुछ नहीं देखा.
Hen, duck, monkey, peacock.
Peacock, peacock, peacock भी देखा ना.
ते बघ, ते बघ.
हीच ती, तीच, हीच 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 ती. चला झाले 25 रुपये संपले. चला.
संपले 25 रुपये. चला चलो स्मरणी, 25 रुपया खत्म हो गया. पार्कच्या इथे एक हिमालयन टुरिझमचं गव्हर्नमेंटचं हॉटेल आहे. हे हॉटेल बघायला आलेलो आम्ही. इथे माझा मामा पहिले राहायला होता. मस्त आहे एकदम. आणि इथे कायम स्नो असतो, पण आता नाही आहे इथे स्नो. बघूया इथून व्ह्यू कसा दिसतोय. स्मरणी तिकडे गेली. बघूया इथून सगळं शिमला दिसतं असं बोलतात. बघूया आता खरंच सगळं शिमला दिसतंय का. उफ, सॉलिड. हे सगळे घर आहेत, हे जे दिसतंय ना बारीक बारीक, हे सगळे घर आहेत हे.
वाव, खरंच मस्त दिसतंय. दमले मिस्टर पाटील? राज्य संग्रहालय, आर्मी संग्रहालय आहे. आतमध्ये म्युझियम आहे. खूप साऱ्या जुन्या काळातल्या गोष्टी, वेगवेगळ्या देशाचे कल्चर वगैरे सगळं ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. पण आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, म्हणून मी काहीच नाही शूट केलं. पण बाहेरून हे असं दिसतंय आणि ह्याच्या आजूबाजूला हे असं बसायला वगैरे केले, ग्राउंड टाईप. सकाळचे 6:15 वाजलेत आणि इकडे तुम्ही अंधार बघू शकता किती पडला आणि थंडी बघा, <laughs> एवढी थंडी आहे इथे. आणि आमची सगळी शॉपिंग झाली आहे. शॉपिंग नाही, सॉरी, सगळं फिरून झालेलं आहे. दाखवा. <laughs> सगळीकडे फिरून झाले, सगळी ठिकाणं झालेली आहेत आमची. आणि आम्ही आता इथे लक्कड बाजारला शॉपिंग करतोय परत थोडीशी राहिलेली. आणि उद्या आम्ही निघणार आहोत चंदीगडसाठी. उद्या चंदीगडला आम्ही रॉक गार्डन वगैरे करणार आहोत आणि तिकडून मग आम्ही जाणार अंबालाला. उद्या अंबालावरून आमची रिटर्न ट्रेन आहे मुंबईसाठी. तर चालेल, बघूया आता पुढे आम्ही काय काय शॉपिंग वगैरे करतो ते मी दाखवते तुम्हाला. <laughs> जाम भारी वाटतो हा एक्सपिरियन्स. किती सुंदर लाकडाच्या हे स्टॅच्यूज बनवल्यात, खूप मस्त वाटतंय बघायला. पूर्ण असं लाकडाचे बनवलेत. हो, म्युन्सिपल कॉर्पोरेशन शिमला आहे आणि स्ट्रीट फूड स्ट्रीट असं लिहिलंय. आणि इथे पण काहीतरी पूर्ण दगडाची बिल्डिंग आहे. आता आम्ही इकडनं, काल आम्ही गेलो तो लक्कड बाजार नव्हता, काल आम्ही गेलो तो लोअर बाजार होता. आणि आता आम्हाला नंतर कळलं की हा लोअर बाजार आहे म्हणून. आणि आता आम्ही चाललोय लक्कड बाजारला. तर हा इकडच्या स्टेप्स चढून लक्कड बाजारला चाललोय आम्ही. थंडी की जागोजागी लोक शेकोटी करून बसतायत. नॉर्मल जरी बोलतोय तरी तोंडात पूर्ण वाफ येते. दाखव. हा, परत परत. <laughs> नॉर्मल बोलतोय तरी पण तोंडातनं वाफा येत आहेत. तर हा आहे लक्कड बाजार होते तुम्हाला. हा आहे लक्कड बाजार शिमला मॉल रोडच्या वरती, जिकडे चर्च आहे ना, तर चर्चच्या इकडनं लेफ्ट हँड साईडला आतमध्ये पूर्ण गल्ली आहे, तिकडे पूर्ण हा मार्केट आहे. हे सगळे मार्केट रात्री 9 वाजता बंद होतात.